छोटी कुर्ली बघा, ते अजून गरीलाच आहे, ती बघ खाते ती, गांडूलला खाऊनच टाकणार पुरी वाटतं. ते बघा तिकडून उचलून आणले तरी पण अजून गरीलाच आहे.
करू काय
हम्म.
अरे जायचं नाव
Hello guys, welcome to my blog. तर आम्ही चाललोय मासे आणि खेकडे पकडण्यासाठी समुद्रावरती. तर दाखवतो, हे बघा काडू शोधायला आलोय इथे. तर ही जागा माहितीच असेल, इथे आम्ही काडू शोधायला आलो होतो तिथे. तर आता आम्ही इकडे शोधणार आहेत, बघूया किती मिळतात गांडूळ, म्हणजे काडूच, हेच गांडूळ. तर दाखवतो नंतर, पकडल्यानंतरच दाखवतो सर्व काडू किती पकडले. भरणीच घेऊन आलाय बघा. तर हा बघा कितका गांडूळ आहे मोठा, हा बघा कुठून किच्चर आहे बघा, लय मोठे मोठे आहेत, काही भरणीमध्ये ठेवलेत. अजून शोधतोय गांडूळ, आहेत मिळतात इकडे. तर खेकडे पण मिळू देत आणि मासे पण. काडू पकडून झाले हे बघा, इतके पकडले आहेत, खूप झाले. तर आता चाललो आम्ही घरी, घरून नंतर जाणार आहे समुद्रावरती. चला हा बघा, हा बघा, हाय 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 तिथं.
हाय हाय अरे.
तर खोदतोय असंच, तर मिळाल तिथे तो पकडतोय. तर आता आम्ही निघालोय घरून, दाखवतो. तर पुढे आम्ही डायरेक्ट पोचल्यावरती दाखवू, हा रस्ता दाखवण्यात काय अर्थ नाही.
आम्हाला तू तू काय बनणार ती आता?
तर हिरवळ बघा आमच्या गावाकडे ती, हे बघा. तर दीपराजचे पप्पा बोलत होते की मला पण घे ब्लॉग मध्ये, तर ते कामाला गेले तिकडे, तर तिकडूनच येणार आहेत म्हणून आम्ही चाललोय, नाही तर आम्ही काही छोटे जात नाही असं. तर आम्ही चाललोय, माझ्यासोबत प्रियश आहे आणि दीपराज आणि मी. समुद्राला खूप भरती आहे म्हणून इथं आलो. तर इथे कुर्ली होती, गेली आतमध्ये बिलात. आता पर्यामध्ये आलोय आणि तिकडे आहे समुद्र पुढे दाखवतो.
आपण जायचं काय दुसरीकडे?
प्रियश आणि प्रियशची मम्मी आणि दीपराज तिकडे गेलेत समुद्रामध्ये, आम्ही आलोय पर्यामध्ये. ते पाणी खूप आहे तिकडे, तरी पण गेले ते बघायला. तर दीपराजचे पप्पा तिकडे गरवत आहेत खेकडे, तर पकडले तर दाखवतो. जाऊया आपण त्यांच्या पाठून, ते गरवत आहेत. पर्याय आहे.
कुर्ली आली तर दाखवतो. तर इथे आहे पण छोटे आहे, ते पकडून दाखवत आहेत. बघूया. छोटी कशी हे असते, कुठे पण तिला भेटलं की बिल जाते पटकन. ते पकडलं नाही वाटतं त्यांनी. हे बघा छोटी आहे, खूप छोटी आहे बघा, पाच किलोची आहे.
त्याला रिलीज रिलीज कर.
हम्म, तर तिला सोडतो. हे बघा पडली इथे.
कर.
तर पुढे दाखवतो जाऊन अजून, जर मोठ्या मोठ्या दिसल्या तर दाखवतो.
बघितला?
तर खेकडी येते तिथून, मोठी साईज आहे, तर ते पकडून दाखवतील आपल्याला. हे बघा मेहनत घ्यावी लागते अशी, म्हणजे चावते वगैरे. हे बघा कशी हे करून आहे बघा, आपले हात आणि आपली बोट जपून काढायची. बघा साईज बघा केवढी आहे मोठी. हे बघा, हे बघा मी पकडून काढलेले आहे. तर तिला पिशवीत टाकले. तर पुढे पुढे जाऊ, म्हणजे बिलं दिसतील अशी मोठी मोठी, तिथे गरवणार खेकडे असतात तिथे. तर आपण दाखवले होते गांडूळ, ते गांडूळ गांडूळला येतात.
इथे एक एक तरी येणार.
तर यांचा अनुभव आहे वीस वर्षांचा जास्तच, तर म्हणतात इथे येणार, तर बघूया. हे बघा ठेवल्या ठेवल्या आले, छोटे आहे वाटतं कदाचित. बघा छोटे आहे पण पकडलेले आहे. टाकूया पिशवीत तिला पण.
अजून गावली की मोठी.
बघा ते पण आहे कुर्ली, बघूया पकडतात ते.
डायरेक्ट म्हणा वरती आणलंय.
हा डायरेक्ट वरती काढून पकडणार. बघा पकडले, बघा टाकूया पिशवीत. तर आम्ही आता तिकडून खालून आलोय, तर आता आम्ही तिकडे वरती जाणार असंच पकडे पकडत कुर्ल्या पकडत काय मिळतील त्या. तर आम्ही घरी काय आणली नव्हती जा, पण जुगाड केला आम्ही काठीला हे बांधून अकला माशाचा आणि पकडतोय. इकडे आहे पण जरा हे आहे खपीमध्ये, तर प्रयत्न करतायत.
अडचणमध्ये असली तर म्हणजे हे होतं जरा पकडायला मिळत नाही. हे बघा बघतायत ते प्रयत्न करून,
भेटली
भेटली बोलतायत, पकडले आहे त्यांनी. आहे छोटी साईज पण आहे चांगली.
खेकडा.
तर त्यांचा अनुभव आहे, इथे आहे म्हणतायत, बघूया.
काय फक्त येऊ दे आपल्यापर्यंत.
बघा
हा आणि जबरदस्त आहे आणि
साईज मोठी आहे म्हणतायत. बघा त्यांचा हे आहे ना अनुभव चांगला आहे. बघा पकडली पण त्यांनी.
बोलतो तिथेच करतो काम.
बघा म्हणजे ते कधीपासून लहानपणापासून पकडतात. दीपराजचे वडील आहेत, संतोष काके त्यांचं नाव आहे. तर आता माहिती देतो, थांबा पिशवीमध्ये टाकतो खेकडा. तर खेकड्यांच्या आतमध्ये चाललंय भांडण आहे बघा.
ठीक आहे,
तर हे बघा इकडे पण आले, इथेच आहे, तिथेच त्याच जागेवरती मी पकडली पण त्यांनी त्यांनी पकडले, काढतायत बाहेर बघा.
त्याच जागेवर आपण याला गांडूळ लावूया का?
हा तर आता आम्ही ह्याला गांडूळ लावतोय, खाल्लंय कुर्ल्यानी. हा इकडून जाणार असं आहे गरवत गरवत वरतून, आणि आम्ही आलो तिकडून खालून, तर वरती जाणार आहे.
हा इकडे वरती जरा.
आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा सर्वांपर्यंत. हां बघा कुर्ले आले. टेक्निक पाहिजे त्याच्यासाठी पकडण्यासाठी पण, कसं जायचं कसं पकडायचं, चावलू नाही पाहिजे. बघा कसं डायरेक्ट हात घातला तरी इतकी त्यांना चावली नाही आणि ते पकडून ठेवते, त्याच्यामुळे पिशवीत टाकतो. खेकडे पकडणारा पण माहिती आहे कसे पकडायचे, टेक्निक लागते त्यासाठी. तर ते लहानपणापासून पकडतात, तर त्यांना चांगलाच अनुभव आहे आणि खेकडे पकडण्याचा. मासे नाही ह्या पर्याला, नाहीतर दाखवले असते, हैर वाम असतात. तर मिळाल तर दाखवू नक्कीच, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूच. मासे मिळाल तरी, जरी गेला तरी दिसला तरी पर दाखवू. तर हे बघा इथे पैसे आहेत, कमेंट करा जरा कोणचे असले तर. मागच्या वेळी कमेंट केला होते पैसे कोणाचे होते ते ओमकारने, तर यावेळी पण कमेंट करा जर कोणचे असतील तर सांगा. उचलत नाही मी पण असू देत, कारण ते गणपती विसर्जन केले त्याचे आहेत ते. हे बघा इकडे मले आहेत छोटे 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 मले आहेत, तर दाखवतो. हे बघा छोटे छोटे आहेत, खूप आहेत इथे फिरतायत, पण मोठे मासे काय मिळ बघायला नाही मिळतात. आणि ती कुर्ली आहे छोटी, ही बघा दिसते का काय माहिती, दिसणार नाही म्हणजे क्लिअर दिसणार नाही, पण आहे छोटी, तरी पाच सहा किलो जास्त असेल. बघा बघा छोटीच्या छोटी उचललं आहे ते बघा.
सोडून द्या त्याला, छोटे आहे पाच किलो. बघा ती सोडते काय बघा, पण ध्येय त्याचं खाणारच. बघा किती हलवतं तरी सोडते का बघा. पडली शेवटी. परत एकदा छोटी कुर्ली बघा,
डायरेक्ट पिशवीत टाक.
डायरेक्ट पिशवीत टाकूया हिला. जराशी साईज मोठी आहे हिचा, डायरेक्ट पिशवीत.
पडली का?
नाही ना नाही पडली, ती साईज जरा मोठी होती म्हणून टाकली पिशवीत. आम्ही आलोय पावसच्या पर्याला. पावसला पर्याय खूप आहेत पण आलोय कुठचं हे मला नक्की माहिती नाही, त्यांना माहिती आहे. तर इथे आले. पिशवी मीच धरतो, व्हिडिओ पण मीच करतो, त्याच्यामुळे मला पण दाखवण्यासाठी हे होतं आहे जरा, आणि पिशवीमध्ये टाकायला पण लागतंय. बघा साईज बघा, मोठ्या आहेत सर्व, चांगल्या साईजच्या मिळत आहेत सर्व कुर्ल्या. आणि काढू लावतोय परत, काढू लावल्यावरती पुन्हा गरवत जाऊ असं वरती वरती.
जरा आपण हे लावूया का?
तर मिळालं तर दाखवतो अजून. काठी छोटी झाली त्याच्यामुळे जरा हे होतंय, म्हणजे वाकावं लागतं खूप, नीट पकडायला लागते. त्यांना कशी सवय आहे ते असे म्हणजे जास्त मासे आणि खेकडे पकडायला जातात ते. आता ब्लॉग चालू केला म्हणून मी आता दाखवतोय, पण त्यांच्यासोबत ते बोलवतीलच, पकडायला जातील तेव्हा आणि दाखवू परत. होती पण छोटी होती,
बारकी आहे.
हम्म खूप छोटी होती म्हणून गेली पण बिलामध्ये पाठवली तिला परत. पकडले अजून एक, पण काठी जरा छोटी पडली त्याच्यामुळे काठी एक शोधतो नवीन. छोटी कुर्ली बघा, ते अजून गरीलाच आहे, खाते ती, गांडूलला खाऊनच टाकणार पुरी वाटतं. ते बघा तिकडून उचलून आणले तरी पण अजून गरीलाच आहे.
करू काय मी?
हम्म
अरे जायचं नावच घेत नाही.
मग जायचं नावच नाही घेत आहे.
पिशवीत टाक चल.
मला पण गरवायचं होतं आणि पकडायचं होत्या, पण ब्लॉग बनवायचा आहे, तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून मी काय गरवत नाही आणि पकडत नाही. त्यांना इतकं जमणार नाही म्हणजे असं हे करायला, व्हिडिओ करायला, म्हणून त्यांनी मग ते गरवतात, त्यांना गरवायला सांगितलं. मी इथे बसलो आहे आणि तिकडे भेटलाय त्यांना. तर तिकडे जातो आणि घेऊन येतो. आणलेलं आहे अजून एक पकडून. ते आहे वाटतं एक कुर्ली, आले ती बाहेर, मोठी आहे आणि साईज पाण्यामध्ये दिसणार नाही, पण बाहेर काढल्यावरतीच दाखवतो. पकडली. आता आम्ही आलोय बाहेर पडायच्या आणि किती कुर्ल्या पकडल्या त्या घरी जाऊन दाखवतो आणि त्यांनी काय काय पकडलं ते पण दाखवतो. डायरेक्ट घरीच जाऊन दाखवतो. त्यांनी फक्त एवढ्याच पकडले बघा, हे फक्त नारळ काय ते.
तुम्हाला न्या का?